Junnar येथील मराठा बांधव मोर्चात होणार सहभागी. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना सशर्त पाठिंबा देण्यासाठी जुन्नर शहरातील पंचलिंग चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून मराठा आरक्षण मिळावं तसेच मनोज जरांगे पाटील हे देत असलेल्या लढ्याला यश यावं या हेतूने त्यांना सशर्त पाठिंबा देत मोर्चात सहभागी होण्यासाठी जुन्नर शहरातून असंख्य मराठा बांधव मोर्चाच्या दिशेने रवाना झालेत. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला हा आढावा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण.
आज मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी लढा उभा उभा केलेला आहे, त्याच्या समर्थनार्थ संपूर्ण जगभरातून म्हणा, महाराष्ट्रातून म्हणा, त्यांना पाठिंबा मिळत आहे. आज त्यांनी जवळजवळ तीन कोट मराठा समाज घेऊन मुंबईमध्ये मराठा आरक्षण मागण्यासाठी जाण्याचा संकल्प केलेला आहे. वीस तारखेला मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी येथून आरक्षण मागण्यासाठी मुंबई येथे निघालेले आहेत. आजही त्यांच्याबरोबर पन्नास ते साठ लाख लोक असून जुन्नर तालुक्यातून आज या ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर जाण्याचा संकल्प केलेला आहे. आज ते पुणे येथे मुक्कामी असून लोणावळा या ठिकाणी प्रस्थान करणार आहेत. आज जुन्नर शहर, जुन्नर तालुक्यातून आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी त्यांच्या समर्थनार्थ त्यांच्या रॅलीमध्ये जाणार आहोत. संपूर्ण तालुक्यातील मराठा समाजाला माझी अशी विनंती आहे की प्रत्येकाला या भावी पिढ्यांसाठी या आरक्षणाची गरज आहे. प्रत्येकाने हा विचार करावा, आज नाही तर कधीच नाही, ही शेवटची वेळ आहे. मराठा समाजाला जर आरक्षण मिळायचं असेल तर आज प्रत्येकाने या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे. मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सहभागी व्हा. मनोज मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करा आणि त्यांना साथ द्या. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीनं अखंड महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये, जगामध्ये गाजलेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन, सकल मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मागच्या आठ महिन्यापासून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अवघ्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं शिवाय शांतता मार्ग पद्धतीनं मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे. साधारणतः दोन महिन्यापूर्वी अंतरवाली सराटी त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक स सर्कलमध्ये मराठा समाजानं साखळी पद्धतीनं त्याचप्रमाणे आमरण अशा प्रकारचं उपोषण सुरू केलेलं होतं. मराठा समाजाला आंदोलन मिळेल अशा प्रकारची ग्वाही तत्कालीन किंवा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वतीनं शिष्टमंडळाने दिलेली होती, परंतु अजूनही मराठा समाजाला कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाची हालचाल दिसत नाही आणि त्यामुळं मराठा संघर्ष योद्धा मनोजजी जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सूचनेनुसार सकल मराठा समाज मुंबईकडे कूच करतोय. मुंबईकडे हा सकल मराठा समाजाचा मोर्चा कूच करतोय. चार दिवसा वीस तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणाहून या मोर्चाचं प्रस्थान झालेलं आहे आणि मजल दर मजल मजल करत आदरणीय मनोजजी जरांगे पाटील आपल्या सगळ्या मराठा समाजाच्या सहित आज पुणे या ठिकाणी, कालच खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये ते दाखल झाले. आजचा त्यांचा मुक्काम देखील पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि म्हणून या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी, सक्रिय सहभाग घेण्यासाठी जुन्नर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं आज छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पमालिका अर्पण करून, छत्रपती शिवरायांना अभिवादन करून सकल मराठा समाज आज जुन्नर तालुका त्याचप्रमाणे आळेफाटा या ठिकाणाहून आळेफाटा, नारायणगाव, जुन्नर नारायणगाव आणि तिथून पुढे कळंब, मंचर, राजगुरुनगर, चाकण, मोशी आणि मग मुख्य प्रवाहात सामील होण्यासाठी आम्ही सगळे सकल मराठा बांधव आज जुन्नरकडून या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी कूच करतोय, प्रस्थान ठेवतोय. आणि म्हणून सकाळीच आज सकल मराठा समाजाच्या वतीनं शिवजन्म जन्मभूमी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या या पंचलिंग चौकातून छत्रपती शिवरायांना पुष्पमालिका अर्पण करून आमच्या भगिनी शोभाताई, सकल मराठा समाजाचे सर्व बांधव यांच्या वतीनं आज पुष्पमालिका अर्पण करून अभिवादन करून हा सगळा सकल मराठा समाज आज मुख्य प्रवाहात सामील होण्यासाठी पुणे या ठिकाणी निघालेलो आहोत. आपल्या सगळ्या आपल्या माध्यमातून सगळ्या सकल मराठा समाजाच्या बांधवांना विनंती आहे, जसं जमेल जितकं जमेल तितकं आपण या समाजाच्या कामामध्ये सहभागी व्हा. आपला संघर्ष योद्धा, आपला भाऊ, सकल मराठा समाजाचं नेतृत्व ज्यांच्या खांद्यावर आहे ते आदरणीय मनोजजी जरांगे पाटील हे गेल्या सात आठ महिन्यापासून मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून स्वतःच्या प्राणाची आहुती, प्राणाची बाजी लावून काम करतायत. म्हणून सगळ्या मराठा समाजाच्या बांधवांना विनंती आहे, आपण देखील या महामोर्चामध्ये, या महादिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी पुणे येथे सगळ्यांनी निघावं अशा प्रकारचं आवाहन करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज या जुन्नर चौकातून जे मराठा समाजासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील जे आहेत त्यांना समर्थन देण्यासाठी आज आमचे समाज बांधव या चौकातून निघाले आहेत. माझं कळकळीचं एकच आवाहन आहे की सर्व मराठ्यांसाठी जे आरक्षण आहे, आरक्षणाची जी लढाई आहे त्यात प्रत्येक म- मराठी बांधवांना सहभागी व्हावं, भगिनींना सहभागी व्हावं. ज्या भगिनींना सहभागी होणं शक्य नाही त्यांनी गावात जे सर्वे होतोय त्यावरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जरी पुरुष लढाईवर गेले तरी महिला अ, जबाब घरची जबाबदारी, इतर जबाबदारी समर्थपणे पेलू शकतात. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. एक मराठा घडा तो सबसे बडा. त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण हे द्यावंच लागेल. त्यासाठी आमचे बंधू मनोज जरांगे पाटील हे अ, प्राणांतिक उपोषणाला बसले आहे- बसणार आहेत आणि आमचा त्यांना स- सशर्त पाठिंबा आहे. तरी मला एकच सांगायचं आहे मराठा समाजाला की ही जी लढाई आहे आतापर्यंत मराठा समाजाने प्रत्येक समाजाला अ, साथ दिलेली आहे. प्रत्येक समाजासाठी मराठा समाज पुढे आला आहे आणि आज मराठा समाजाला आरक्षणाची गरज भासते आणि तिथे विरोध होत आहे. तर हा विरोध मोडून काढण्यासाठी प्रत्येक समाज बांधवाने या मोर्चामध्ये सहभागी व्हावे आणि मनोजदादांना समर्थपणे साथ द्यावी, एवढंच आवाहन मी करते आणि थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.
अखंड महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुण्य आणि पावन झालेल्या या शिवजन्मभूमीतून आपण आपल्या मराठा समाजाला आपली प्रमुख मागणी अनेक शतकांपासून या ठिकाणी प्रलंबित आहे का मराठा समाजाला त्या ठिकाणी ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे.
हातात घ्यायला आहे काय बरं जाऊ पाहिजे. आहे ती निघून जाते.
या मागणीसाठी मनोजदादा जरांगे पाटील चार दिवसापासनं आंतरवाली सराटीतनं त्या ठिकाणी मुंबईकडे जाण्यासाठी निघाले असताना छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुण्य पावन झालेल्या शिवजन्मभूमीतून ज्या छत्रपतींनी अखंड मराठा समाजाला नव्हे तर अठरा पगड जातींना एकत्र करून सर्वांना एकत्र नांदवलं आणि त्या मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी सरकार त्या ठिकाणी कुठलेही ठोस पावलं त्या ठिकाणी उचलत नाही आणि सात महिन्यापासून हा संघर्ष त्यांनी त्या ठिकाणी नुसता पेटत ठेवलेला आहे. छत्रपतींनी आम्हाला लढायला शिकवलंय, तुम्ही जर आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण देणार नसाल तर आम्ही संघर्षातून आम्ही हे आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबईतून हा मराठा समाज पाठीमागे येणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही आम्हाला गोळ्या झाडा नाही तर काही करा, आम्ही हा संघर्ष त्या ठिकाणी करणार आणि आमचं हक्काचं आरक्षण त्या ठिकाणी घेऊनच येणार. आमच्याला कुठेही मराठा समाजांना हात जोडून विनंती आहे, आपल्या या आरक्षणाच्या लढ्यासाठी आपल्या या लढाईला कुठेही गालबोट लागणार नाही याची आपण सर्वांना या ठिकाणी काळजी घ्यायची. आणि आपण या ठिकाणाहून शिवजन्मभूमीतून आता मुंबईकडे प्रस्थान करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून आपण मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबई या ठिकाणी मोठ्या संख्येने जुन्नर तालुक्यामधून मराठी बांधव व महिला बंधू भगिनी मोठ्या संख्येने आपण पुणे फाटा व ओतूर या ठिकाणावरून सुद्धा लोकांनी मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी व्हावं व म- मुंबईकडे प्रस्थान करावं. आपापली आतरून पांघरून आपल्यासोबत घ्यावं व फोर व्हीलरने आपण या ठिकाणावरून मुंबईकडे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत जाणार आहोत व सर्वांनी पाण्याचे बॉटल वगैरे आपल्यासोबत घ्याव्यात. ते त्या ठिकाणी देखील ठिकठिकाणावरून आपल्याला आपले बांधव पाण्याची व्यवस्था करणार आहोत, पण आपल्या स्वतःसाठी एक तरी पाण्याची बॉटल आपल्यासोबत घ्यावी व आपल्याला अन्नप्रसादाची व्यवस्था ठिकठिकाणी केलेली आहे. सर्वांनी शांततेत या ठिकाणावरून म पुणे मार्गे मुंबई या ठिकाणी आपण जाणार आहोत. सर्वांनी आ- कुठल्याही आंदोलनाला गालबोट लागणार नाही याची द दक्षता सर् सर्व मराठा बांधवांनी व महिला बांधव भगिनींनी घ्यावी.